स्वातंत्र्य म्हणजे काय, स्वराज्य म्हणजे काय, याचा खरा अर्थ कधी जाणून घेतलाय? एकोणीसशे सत्तेचाळीस ते अगदी आता, जेव्हापासून स्वतंत्र झाली भारतमाता, साजरा झाला जल्लोष, आसमंती जयघोष, पण तरीही थांबला नाही दाही दिशी आक्रोश. कधी महिलांच्या किंकाळ्या, कधी चिरडल्या जाणाऱ्या पर्या, कधी होणाऱ्या दंगली, कधी धर्मजातीतल्या दऱ्या, कुठे भ्रष्टाचाराची वादळं, त्यात होरपळून जाणारी घरं, कुठे जीवघेणे हल्ले, कुठे आत्महत्येची धुरं. हेच का ते स्वातंत्र्य? इथे तर सोडलाय साऱ्यांनी तायतंत्र. माणुसकीची हार होतीये, विसरलोय आपण स्वराज्य मंत्र. हो, तेच ते स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेलं, एक समृद्ध स्वप्न जिजाऊंनी पाहिलेलं. अंगाईतून रुजली होती शूरता अन वीरता, फक्त एवढेच नाही तर रयतेप्रती ममता. रयतेत जाऊन जाणली त्यांनी साऱ्यांच्या मनातली दुःख, राजकारणापेक्षाही महत्त्वाचं मानलं स्वराज्यात नांदवणं सुख. परस्त्रीला आई मानणे हे शिवरायांचे संस्कार. चूक करेल त्याच्या कंठावर तलवारीची धार. आता सुद्धा असं काहीतरी कठोर शासन व्हायला हवंय, म्हणूनच म्हणते स्वातंत्र्य आहे पण स्वराज्य हवंय. जातीभेद धर्मभेद किती तू तू मिमी, स्वराज्य तेव्हा उभारलं होतं साऱ्यांनी एकत्र येऊन. विविध जातीच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले, मुसलमानी बांधवही स्वराज्यासाठी लढले. आताही पुन्हा तसंच एकजुटीचं नंदनवन हवंय, म्हणूनच म्हणते स्वातंत्र्य आहे पण स्वराज्य हवंय. आपण उपाशी राहू पण रयत उपाशी नको. शेतकऱ्याला कुठलीही कमी पडायला नको. अन्नदात्याच्या घरी कधीही रिकामं पोट नको. घाम गाळणं चालेल पण अश्रू गाळणं नको. आता सुद्धा बळीराजाचं बीज तरारून यायला हवंय, म्हणूनच म्हणते स्वातंत्र्य आहे पण स्वराज्य हवंय. मुलींना स्वसंरक्षण शिकवावं, नको बंद जगाची दारं. विसरू नये जिजाऊंनीही उपसली होती समशेर. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम हाच मंत्र हवा. सुजलाम सुफलाम देश करायला आपणच पुढाकार घ्यायला हवा. रडणं सोसणं पुरे, आता कडाडून गरजणं हवंय, म्हणूनच म्हणतेय स्वातंत्र्य आहे पण स्वराज्य हवंय, पण स्वराज्य हवंय. धन्यवाद.